तर काय मग मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर चला, स्वागत करते मी आपल्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं नव्या कोऱ्या व्हिडिओसह. खूप सुंदर व्हिडिओ असणार आहे, स्किप न करता बघा. तर मंडळी, सायंकाळची वेळ होते तसं आपल्या सगळ्याच लेडीजला प्रश्न पडतो, काय स्वयंपाक करायचा वगैरे वगैरे. तेच माझं पण चाललं होतं. आणि मग मला करायची होती वालच्या शेंगांची भाजी. त्या वालच्या शेंगा मी मस्त शिजवून घेतलेल्या होत्या आणि म्हटलं मग आज आपण चुलीवरच करूया मस्त काळ्या मसाल्याची आमटी. आणि तोपर्यंत मी चहा गाळून घेतला आणि तेवढ्यात मला यांचा आवाज आला की एवढी बॅग घेऊन जा बुवा वरती. तर मग बॅग घेऊन आले आणि म्हटलं आता कशाला एकटाच चहा प्यायचा, पण पुन्हा मग हे यांना ठेवायचाच आहे, तर मग यांच्याच सोबत घेऊया. मग परत चहा मी तो तसाच्या तसा त्या याच्यात टाकून दिला आणि मग मी चुलीकडे सगळ्या वस्तू न्यायला लागले, ज्या ज्या मला स्वयंपाकासाठी लागणार आहे. लसूण होता, लसूण मी बाहेरच ठेवते, कारण ना बारीक बारीक ज्या पाकळ्या असतात ना त्या घरात बनतात जर लसूण घरात ठेवला तर पातीसकट, त्याच्यामुळे मी बाहेरच ठेवते लसूण. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं सगळी तयारी करून घेऊया आपण, परत परत चारदा कसं काय घरात येणार आहे. फक्त भात जो आहे म्हटलं तो लावून देऊया आपण गॅसवर, कारण स्टीलचा कुकर आहे, खराब व्हायला नको उगाच. त्याच्यामुळे मग मी फक्त कुकर लावून दिला होता गॅसवर आणि चहा वगैरे चालू होता. सध्या काय होतं आहे ना, जसं हिवाळा लागला आहे ना तसं फार लवकर म्हणजे अंधारं पडतं आहे. आता जवळपास 6:30-7चा टाईम असेल, पण इतकं अंधार पडून जातं ना सध्या लवकर की मग असं वाटतं किती उशीर झाला आणि किती नाही. पण मग हे पण जॉबवरून आलेले होते आणि यांना चहा वगैरे दिल्याशिवाय तर मी बाहेर जाऊ नव्हते शकत, कारण जर एकदा स्वयंपाकाला सुरुवात केली तर मग चारदा उठायला हे नाही वाटत. आणि या चुलीवर जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा 2-3 आपल्याला म्हणजे सतत बघावं लागतं ना ते, म्हणजे लाकडं वगैरे ते व्यवस्थित बघावं लागतं, मागे पुढे ते करावं लागतं.
तर मग यांना चहा वगैरे देऊन दिला आणि विचारून घेतलं तुम्हाला काही हवं आहे का अजून, आणि मग म्हणे ठीक आहे, ओके.
त्याच्यामुळे मग म्हटलं एकदा यांचं सगळं मिटवूया आणि नंतर मग आपण जाऊया.
मग मी आता बाहेरचं आवरायला घेतलं.
त्याच्यानंतर म्हटलं आता चुलीवर आपण ही कढई यूज करणार आहे, तर याला थोडंसं कुंडीची माती लावून घ्यावी. कसं एक कुंडीची माती किंवा थोडंसं हे लावलं ना, साबण लावला ना, तर काळं पडत नाही जास्त आणि पटकन भांडं निघतं चुलीवरचं. आणि ही कढई मी स्पेशली चुलीसाठीच घेतली होती, नाही तर मी ॲल्युमिनियमचं कोणतीच वस्तू जास्त वापरणं प्रेफर करत नाही आहे. पण काही जुन्या वस्तू आहे माझ्या सासूबाईंचं आहे, त्याच्यामुळे मग ते वापरणं चालू आहे. जसं की चहाचं पातेलं झालं वगैरे वगैरे. बाकी मी आता प्रेफर करते जास्त स्टीलच्याच वस्तू घ्याव्या. बरं ठीक आहे, आता चूल पेटवून घेऊया म्हटलं. <coughs> माझी अजिबात तब्येत बरी नाही, मला बोलायला पण होत नाही आहे. पण जेव्हा माझ्या नवऱ्याने मला एक फोन घेऊन दिला ना, आणि त्या दिवसापासून माझी इतकी जबाबदारी वाढली या गोष्टींची की नाही काही झालं तरी या कामाला प्रोफेशनलीच करायचं आणि किती पण तब्येत बरी नसली तरी पण व्लॉग्स जायलाच पाहिजे असं ठरवलं आहे मी. आणि माझ्या मैत्रिणीचं पण तेच म्हणणं होतं की आता थांबू नको, आता कितीही काही झालं तरी स्ट्रेस घेऊ नको मेंटली, फक्त काम करत राहा.
तर चला मग आता तुम्हाला सांगते की मी ही भाजी कशी बनवली होती वालाच्या शेंगांची. तर सगळ्यात आधी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला कढईमध्ये आणि त्याच्यानंतर आपण जे अद्रक, लसूण, खोबरं आणि कांदा हे आपण जे परतून घेतो ना ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर ते दळून काढायचं. त्याच्यानंतर मग तेलामध्ये जिरं टाकायचं आणि त्याच्यानंतर ही पेस्ट टाकायची खोबऱ्याची, आलं लसूण कांद्या या सगळ्याची पेस्ट टाकायची, कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित याला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. म्हणजे जोपर्यंत याला तेल सुटत नाही या मटेरियलला तोपर्यंत आपण याला व्यवस्थित हे करत राहायचं, चाळत राहायचं. आता बऱ्याच ठिकाणी अशी पण पद्धत आहे की सगळ्यात आधी मसाले ॲड करतात आणि त्याच्यानंतर मग पेस्ट ॲड करतात. ठीक आहे, असो. मग आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत बघायचं आहे आणि तेवढ्यात मी चूल पण चेक करत होती. लाकडं मागे करावे लागतात, पुढे करावे लागतात, जाळ व्यवस्थित आहे का नाही बघावा लागतो. आणि छान वाटतंय मला, असं नाही की मी काहीतरी वेगळं खूळ घालून बसली, असा काही विषय नाही आहे. कसं असतं, ज्या गोष्टी लहानपणापासून करायला मिळाल्या नाही ना त्याचं एक वेगळ्या लेव्हलचं ऑब्सेशन असतं माणसाला. तर ठीक आहे, चला आता याच्यात मी हळद टाकून घेते, थोडासा काळा मसाला. आता तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्ही टाकू शकतात. ज्याच्या घरी जितकं काळा मसाला तिखट असतो किंवा फिकट असतो त्यावाईज आपण टाकतो. तर मी 2.5 चमचे काळा मसाला आणि अर्धा चमचा लाल मसाला टाकला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि यालासुद्धा आता आपण व्यवस्थित मसाला तळून घ्यायचा आहे. कच्चा मसाला राहिला तर पूर्ण भाजीची चव जाते, त्याच्यामुळे आता मसाला पण व्यवस्थित तळायचा. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण थोडंसं पाणी घालतो ना या मसाल्यामध्ये, या पेस्टमध्ये, ते थोडं गार पाणी घालायचं, कारण मग काय होतं ना, तरंग छान येते. ऑलरेडी जर गरम पाणी घालून दिलं ना यावेळी, म्हणजे या स्टेपला, तर चांगली अशी तरंग येत नाही भाजीला.
तर मी ज्या शेंगा शिजवलेल्या होत्या ना तेच पाणी यात ॲड केलं आणि व्यवस्थित मस्त चाळून घेतलेलं आहे. आणि खरंच खूप छान वास येत होता भाजीचा. आणि आता मग जेवढं आम्हाला लागणार आहे, जेवढं रस्सा लागणार आहे तेवढं पाणी मी आता यात ॲड करून घेते आहे. आणि आता मस्त हिला उकळ यायला सोडून देणार आहे मी. आणि खूप अप्रतिम अशी भाजी झाली होती. हे थोडंसं जे मिक्सरमधलं पाणी होतं ना तेच पाणी होतं जे मी आता ॲड केलं. आता व्यवस्थित भाजी फक्त उकळायची वाट बघायची. आता यात मी मीठ ॲड करून देते आहे. आणि खरंच काळ्या मसाल्याची आमटी खूप आवडते माझ्या मिस्टरांना स्पेशली. त्यांना असं असतं की दिवसभरात किती कोरडं ओलं कसंही खाऊ द्या, पण रात्री ना म्हणजे स्पेशली त्यांना असं वाटतं की मला मस्त काळी आमटी वगैरे असं त्यांना प्रॉपर जेवण आवडतं. आणि मग मला पण ते करून खाऊ घालायला आवडतं, कारण मग त्यांच्यासाठी नाही मग कोणासाठी. तर मंडळी, काही लोक असे आहेत म्हणजे काही ऑडियन्स इतका चांगला आहे ना, म्हणजे डेली माझे व्हिडिओज बघतात. आणि त्यापैकी एक आयडीचं नाव आहे Rohan, I think ZC Rohan अशी आयडी आहे ती.
वाचायला, कारण खूप मोटिवेट करतात तुम्ही, खूप छान असतात खरंच तुमच्या कमेंट.
आणि मला ना नेमकी ओळख पटत नाही आहे किंवा मी जे विचार करते आहे तेच आहेत का, हे फक्त मला एकदा कमेंटमध्ये सांगा की तुम्ही मला पर्सनली ओळखतात का, कारण तुमच्या मला नेहमी कमेंट असतात आणि मला खूप छान वाटतं तुमच्या कमेंट.
त्यानंतर अजून एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही किती छान चूल मांडलेला आहेत आणि खूप सुंदर वाटतंय. तर त्याच्यासाठी पण खूप खूप thank you. आणि माझ्या एफर्ट्सचं
कोणीतरी कौतुक करताय यापेक्षा चांगली गोष्ट माझ्यासाठी दुसरी काय असणार आहे मंडळी. आणि एक असं वाटतं ना की मी तेच तेच का दाखवावं तुम्हाला, काहीतरी वेगळं दाखवते आणि ॲटलिस्ट बघून कोणाला तरी छान वाटावं, कोणीतरी त्या जुन्या काळात जावं, एवढंच मला वाटतं. तर मंडळी, मी ज्या दिवशी व्लॉगिंग हे करिअर म्हणून चूज केलं ना त्या दिवसापासून मला वाटायचं की आपण काय इन्फ्लुएन्स करणार आहे लोकांना, म्हणजे ॲटलिस्ट असं काही काय आहे आपल्याकडे की ज्यामुळे आपण इन्फ्लुएन्स करू शकतो. आणि मी रोज स्वतःवर काम करते आहे की मी काहीतरी छान देऊ शकते किंवा मी काहीतरी छान दाखवू शकते, हा माझा रोजचा प्रयत्न आहे आणि त्यातलाच हा एक प्रयत्न, कारण मोस्टली लेडीजच जास्त करून व्लॉग्स वगैरे बघतात आणि त्याच्यात आपलं जे पण स्वयंपाकाचे थोडेफार स्किल्स आहेत ते आपण थोडंसं दाखवलं लोकांना तर म्हणजे वेगवेगळ्या जागेवरच्या वेगवेगळ्या डिशेस लोकांना ट्राय करायला आवडतात. तर कोणाला जर माझी रेसिपी आवडली तर कोणी ती रेसिपी ट्राय करू शकतं किंवा जे काही आपण माझ्याकडे मी नवीन शिकते मी ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर होप सो.